सुरुवातीलाच बातमी रामराजे नाईक निंबाळकर संदर्भात. Ramraje Naik Nimbalkar हे राशपमध्ये जाणार आहेत. कार्यकर्त्यांशी चर्चा करून निंबाळकर भूमिका जाहीर करणाऱ्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळं रामराजे नाईक निंबाळकर हे शरद पवार यांच्या पक्षात जाणार अशी सूत्रांची माहिती आहे. कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून ते निर्णय घेणार आहेत. आचारसंहिता लागण्याआधीच ते प्रवेश करतील अशी सुद्धा माहिती समोर येते आहे. जयंत पाटील आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यात चर्चा झाली आहे. आमच्या मतदारसंघातला तो विषय आहे, अजून अंतिम निर्णय झाला नाही असं सुद्धा निंबाळकर यांनी म्हटलंय. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार रामराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. तर अनेक महत्त्वाचे नेते हे राशपमध्ये प्रवेश करतायत. रामराजे नाईक निंबाळकर हे सुद्धा राशपमध्ये प्रवेश करण्याची सूत्रांची माहिती आहे. कार्यकर्त्यांची भूमिका समजून त्यांच्यासोबत चर्चा करून निर्णय घेऊ असं रामराजे नाईक निंबाळकर यांनी म्हटल्याचं सुद्धा सूत्रांनी म्हटलंय. त्यामुळे शरद पवार यांच्या पक्षात अनेक महत्त्वाचे नेते आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रवेश करतायत. तर पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं नाव रामराजे नाईक निंबाळकर हे सुद्धा राशपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, अनेक महत्त्वाचे नेते शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश करतायत. रामराजे नाईक निंबाळकर हे सुद्धा राशपमध्ये प्रवेश करतील अशी सूत्रांची माहिती आहे.
जगदीश, अगदी बरोबर आहे, कारण का पश्चिम महाराष्ट्रातील एक मोठं राजकीय नाव म्हणून रामराजे निंबाळकर यांच्याकडे पाहिलं जातं आणि साधारणतः लोकसभा निवडणुकांपासूनच त्यांचा नाराजीचा सूर जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत होता आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जे आहे ते ते सुखी नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी ते कदाचित मोठा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. जी माहिती सूत्रांकडून मिळते त्याच्या अनुषंगाने शरद पवार यांच्यासोबत जे आहे त्यांची बातचीत सुरू आहे, बोलणी सुरू आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीला रामराम करून जे आहे ते शरद पवारांच्या राशपमध्ये जे आहे ते प्रवेश करू शकतात अशी माहिती सध्या मिळते. जय महाराष्ट्र त्यांच्याशी बातचीत देखील काही वेळापूर्वी केली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की अजून अंतिम निर्णय झालेला नाही, हा आमच्या मतदारसंघातील विषय आहे, अजून अंतिम निर्णय झाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे याबाबतचा नकारात्मक किंवा होकारात्मक कुठलाही प्रतिसाद थेटपणे त्यांनी अजून दिला नसला तरी त्यांच्या सगळ्या भूमिकेमुळे सध्याच्या घडीला तरी रामराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांच्या स्टेट नसल्याचं पाहायला मिळते आणि लवकरात लवकर प्रवेश करू शकतात.
जी ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.